येईल गाडी इथे आज सिद्धेश, जाईल गाडी आज.
ठेवायला जागा ह्या साईडला.
नाही, अशी सरळ टाक.
नाही, मग रिवर्स टाकू कसं म्हणतो.
हा, रिवर्स टाक.
हा टाक टाक. घर रावस आहे मग रावस मासा नाही, भारी आहे म्हणजे.
रावत आहे. भारी आहे.
काय जाएंग
कामाटी सामान काढ, उभा राहतो का नुसता?
क्या बोल रे ले.
Mobile mobile.
हा मोबाईल, माझे मोबाईल आहेत दोन.
अशी शूटिंग गाडी उभी आहे.
हा धन्यवाद.
काय
आलोय
आधी मोबाईल घेऊ दे मला.
मी काय एवढंच आहे.
मग हे सुटलाच कसा तू आधी?
कोण मी? मी झोपलोच नाही तर उठू कुठून?
झोपलाच नाही त्याचा म्हणे ना आता मग
नाही
ए घेऊन जा फुकट्या, पकड हात घेऊन जा पटापट पटापट.
मी झोपलोच नाही तर उठू कुठून?
जा.
आहेत ना
आईला फणस जाम लागली आहेत भाई.
भरपूर बघ, तुला किती पाहिजे ते काढून घे.
हे कच्चे आहेत रे भावा.
हा मग आई फणस नाही पिकलेले आहेत.
आबा खा.
खराब झालाय.
कुठचा?
आबा आबा
काळा.
कुठे?
बाकी कोयरी दिसते मला.
बघ, हा खा.
आबा हे खायवर नाही इथे बसून.
हा खा.
खायला नाही, मंगेशच्या आईला घेऊन जायचं राहील ना.
हा हा हा
पिकलाय हा, पिकला आहे काय फुगले, नरम
गाडीतच बसरेल आता इथे ती गाडी खावा.
हा मला नको.
झालाय.
काय बसून खायचंय का आता?
हा जाईल, रात्री जाईल घरी.
ए तू पण चल.
हे बघ
हा नरम झालाय.
अरे हा जाईल घरी.
हा घरी पोचेपर्यंत असं ओपन होईल.
तर मग हे बघ मला का
ए बघ
काय आपलं
पिकलाय एवढा तो.
जाईल, जाईल ना,
हे बघ हे दोन आणले
जाईल.
जाईल
माझे.
जाईल तर जा घेऊन, असं
जाईल, चल
नाही नाही तसं नाही बोलत आहे, पण काय
काय नाही.
जाईल.
खाणार असेल तर खावा.
फुटणार बिटणार नाही ना, आयटम नाही ना काय?
नाही फुटतात तसे ओपन होतात.
इथे ठेव,
अरे गरमी आहे.
अरे असे हा
इकडे ठेव, तिथे नको.
अहो चहा वगैरे काय?
हा घेणार ना.
चहा करू?
हा हा करा करा.
मला नको, मला असं पाणी घ्या.
पाणी इथे ठेवलाय तुम्ही बाहेर.
अच्छा हा मी घेतो.
मी अजून कळतं कसं पिकलाय तू?
हे नाही वा.
ते हे बघ वचारलेला.
दाबायचा दाबायचा.
कोयरी
अरे एवढा मोठा माणूस आहे तू, याला विचार ना.
हे बघ किती आहे तुझा मग
ए कसा पिकलेला सांग.
माहित नाही कुठली असते ती.
काढायचं कसा कोणी हे करणार.
असा आवाज
हे बघ काय ना
ए
आला ना.
तुला नको बाबा.
ह्याला चढवा ना, ह्याचं काय काम आहे?
हे बघ हे बघ
हे घ्या. अजून 2 वर्षांनी आला की तो चढेल.
हे बघ हे कुयरे झाले.
हा ना
साधं पाणी नाही
म्हणजे हा
साधं पण आहे, मी म्हटलं साधं
मला, साधं पाणी
तो वरती येत ना, एकदम वरती असे एवढे एवढे.
हे बघ किती कुचले खाली पडतोय.
त्याला आंबे आहेत भरपूर, मग काय नाही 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 म्हणता
बस बस.
कुठे आहेत आंबे आहेत का?
का तुम्ही? हे आंबे नाही तर काय झाडाची पानं आहेत की काय?
काय आंबे आहेत हे?
अरे हे आंबे नाही तर काय आहेत?
अरे खाली पडतात ते कुचले ते बघ खाली कसे आता.
मग आपण आधीच काढू ना, खाली पडायलाच देऊया नको आपण.
अरे मग हे आंबे नाही तर काय आहे?
नाही ते कैरे आहेत ते होतील आंबे.
हो नार्वेकर. ए विनू.
हा काढ.
हे बघ तिकडे पण आहेत, तिकडे आहेत, तिकडे आहेत.
मग किती आंबे आहेत?
ते बघ तुझं सोन्याचं झाड बघ.
अरे ते फणस बघ, ती फणस बघ ना, ते वरती बघ ना केवढे आहेत.
फणस खूप आहेत रे, फणस खूप आहेत.
बाबा रे बाबा बाबा बाबा.
जर तुला पाहिजे, तुझा पाय हे आहे ना, चढ आणि काढ आणि घेऊन जा घरी.
हा मला घरातून सांगितलंय ना फणस घेऊन ये.
फणस तो हे बघ
तो माठासारखा लागतो तो.
हा हा,
आई, तो एका पिशवीत भर, मंगेशच्या घरी देऊन टाक.
सोन्याचं झाड.
कोण अबा हा झाड आपल्या घरातून आणलेला आहे, त्याची शूटिंग कर मेन.
तिथेच तू चहा घेशील ना?
आता डायरेक्ट जेवण.
सोन्याचं झाड बोले तो.
अरे पेर पेर.
ओके, पेर पेर बोल म्हणजे ओके, असं पण आहे काय?
नासपती.
त्याला आता काठी लावायला सांगितली आहे.
हां हां.
अननस पण येतोय.
ए कोंबडी काय करते कोंबडी?
अननस कुठे लावले?
ते काय नाही, तिकडे चार आहे तिथे.
किती आहेत रे कोंबड्या तुमच्याकडे?
कुठे अननस?
हा काय दिसत नाही तुला?
किती आहेत कोंबड्या?
आता ते पावसात पिकतील.
हा इथे नाही आले.
5. आणि पिल्ल?
ती कोपऱ्यात आहे.
ती बघ, पिल्ल पकडतोस की नाही तू?
हे आंबे काढणार कधी मग?
कुठे कोण 600 रुपये चार आंबे काढायला.
अरे हे आपणच काढायचे.
4 आंबे काढायला 600 रुपये?
600 रुपये फणस का?
काकी तुमच्याकडे गळ नाही?
काहीच नाही.
एक काम करा, बांबू असेल तर तुम्हाला गळ बनवून देतो मी लगेच 0 मिनिटात. तो काय गळ आहे?
नाही हे तुला फणस नाही ना सिद्धेश? हे
अरे तुला कुरी न्यायची ते कुरी
हा चढावर चढ विनू,
हा कोयरी कोयरी
मी रे
चढ चढ.
डन झाली. कोयरी एक ती डन झाली माझी, ती बघा ती छोटी वाली.
तुला कुठं अरे घे काढ, ती घेऊन जा
ही
हा ती कोयरी नंतर नंतर.
आणि नंतर काढ तो.
ही ना
हा हा
हा काढून ठेव आता, चल.
काय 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 काढतोय?
कोण
अरे तो जाम छोटा आहे.
फणस मग ते भाजीला नेतोय तो.
ओके.
भाजीला वे.
अरे मग भाजीला
हा
तुला पाहिजे भाजीला?
हे बघ, हे
नाही नाही, भाजी बिजीला नको,
मग तो
दोन घेऊन जा.
खायला पाहिजे.
फणस घेऊन जा, मग तो घेऊन जा ना अक्कावाला.
हा मग तो घेऊया ना. मग आता कुठे काय? अरे अजून घरात नाही गेलो आणि इकडे वाटा वाटी पण चालू झाल्या यांच्या.
हा पण पिकला असेल.
कोणत्या?
हा
हा बघूया ना, जे पिक्के आहेत ते काढून नेऊया ना, असे पण खराब होणारच आहेत.
हा नाही
अरे ना सगळे
तो बाई वरती बाई एक काळा कुळकुळीत झालाय.
अरे काय नरम आहे बाबा.
हा हा घे, हा हा पिकला, हा पिकला.
हा बाबू नरम झाला.
जा तुरा घेऊन ये बाबू.
हे हा पण घे.
हे हो, इकडे टेम्पो आणला पाहिजे. वटपौर्णिमेला आपल्याला विकायला होतील भरपूर आहे.
मजा तू वरती चढणार, अमितला आणावं लागेल मग इथे.
बाबा रे बाबा, हे बघ केवढे आहेत. हो हो, अमित पवार येईल इकडे.
हे बघ, ते बघ, ते पण,
काय
नाही तो पण लंगडे आलाय.
ते बघ, 200 200 रुपयाला घेतली.
त्यांच्याकडनं कशाला 200 रुपयाला एवढी काय हौस होती फणस घ्यायला?
मग हा गंगा लावाय.
गंगा लावाय मग काय
हा फोनाला मग ते ते ह्याच्या
हे हा काळा झाला तो खराब झाला ना,
तो नाही
हा कुचलं ते.
ह्याच्यात नाही पिकलेला असणार आई.
पिकलाय तो, पण तो
मग चालणार कोण? तो काय मोठा आहे?
कसं आहे माहितीये का, ह्यातले थोडेसे पिकाले काढले ते उलट बेस्ट आहे. एकदम पिकलेले कधी घेऊन जायचे नसतात ते गाडीमध्ये असे उपसून.
हे बघ नाही, हे बघ, असे काटे व्हायला हवे,
हा त्याला म्हणतात हा बा हा पिकलेला
हा
असं नाही.
आहे ना बाबू. एक तो कसा सोडतो कसा, तो काढतात कसा?
असे काटे पसरले ना का पिकणार. अब आता आलाय ना पिकायला.
हा पिकायला आलाय,
हा हा नाही, हे हे
नरम नरम तो
तो कच्चा आहे.
लगेच कुठं थांबा रे
नाही ए तू काढ फणस काढतो ना, काढ.
हे थांब आधी जरा चाय पिऊ दे. कोणाचा फणस काढू?
हा फणस काढतो ना पिकलेला.
कोयता घे.
अरे पण तो सुरी घे.
होय
अरे तो अजून पिकला नाही,
अरे पिकलाय हा काय,
हे बघ जेव्हा
पिकत आलाय बोलतायत.
मग तो घेऊन जायला मग काय नंतर कोण येणार आहे? काढ तिथून, काढ तिथून,
हा चला मग काढा. काय हा
धर धर, ही घे सुरी.
शूटिंग काढ माझी,
व्हिडिओ कंटिन्यू चालू आहे भाई. मगापासून आपण काय एडिट बिडिट काय नाही, ही अशीच टाकायची रॉ फाईल.
नंतर एडिट करणार आहे.
तू काय बडबड करतोय ते सगळं टाकायचं आहे.
त्याला हे कर, त्याचा इथून काप, इकडे जा.
अरे ही लाव लाव नाही ना गेट.
काय तर कोण येते?
कोणता गेट?
हा, बैल येतात.
कोण गाई म्हशी येतात? हां काय,
मग.
मग ते तुम्ही बघायचं, बैल येतात ते. हे वरती कोण जाणार?
आम्ही पाहुणे आहेत. हे मोठे मोठे गाडी आहे.
मग कोण जाणार कोण?
हे कुठच्या झाडाची आहेत?
हे बघ समोरच्या.
हे ते बघ त्यांच्या विकत घेऊन आलेले 200.
हां काय, किती रुपयाला आहे? अगं भारी आहे.
काय भारी आहे उगाच.
काय भारी, उचल उचल ना, उचल ना.
हा म्हणजे वजनाने पण भारी आहे, असं पण दिसायला पण भारी आहे, सगळंच भारी आहे.
हे तो तिथं इथे ठेव, इथे ठेव.
कशाला डिंक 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 कळलं कसं बोलतो बाबू. कोणाच्या पडल्या?
हां मातीत मातीत.
कुठून जायचं इथून?
इथे एक काडी आली मला,
कसली जिओचं नेटवर्क आलं?
एक काडी आली.
वरती आलं की येतं पूर्ण वरती वरती गेलं.
वरती जावं लागेल त्याआधी.
लागलाय ना मग तुम्ही तिखटपणा काय करता रे? फणस आंबे नाही लागले, आंबे नाही लागले. हा मग पिकणार कधी? तेव्हा पाठवा मग.
मग एक काम करा ना, आंब्यासोबत चारा पण पाठवून द्या.
हा बघ आंबा पडला,
मला नाही माहिती पण
कैरी पडली आहे. आईला पण इकडे आंब्याचं झाड नाही आणि आंबा आला कुठून?
आंबे आहेत काय नाही.
अरे पण इकडे आंब्याचं झाडच नाही.
हे बघ लाल यायला आता खरे हे आंबे पिकलेले आंबे.
ए आबघ आबघ, ए थांब ना जरा, कोणाची बाग आहे?
आपली नाही, आपली पुढे.
थांब ना, असे आंब्याचं हे बघू जरा.
हे बघ, हा हे बघ, हे असे पिकले पाहिजे.
हा ओरिजिनल आंबा.
मग ये थांब मी दाखवतो, तू शूटिंग काढ.
साईज थोडी मोठी हवी होती बाकी.
हा आमचा आंबा. हे सिद्धेश ते हे काढ ना जरा, रील काढ
शूटिंग वेटिंग काय?
आपला नाही हा.
उभी उभी.
आपल्या प्रेक्षकांना सगळं एकदम रिअल कोकणातला आंबा दिसला पाहिजे ना.
मला रील काढता येत नाही मला. हात लावताना चांगला आहे का?
हा खरा आंबा,
फक्त उभी काढ, मी बाकी सर्व करतो.
एक नंबर.
असं व्हिडिओ काढायचे ना मला.
कसले आंबे आहेत.
हा व्हिडिओ काढून मी फक्त बस, काढत नाही.
ए काढू नका.
थांब साहेब आपले हे करते, काढत नाही.
हे गाववालेच पहिला फट्टूबाई घाबरत आहेत बघ आपले. हे काढू
हा
फक्त व्हिडिओ काढ.
नका.
थांब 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 थांब.
आमच्या झाडाचा आंबा बघा.
एक दोन हे मोबाईल मी दिसतोय. मी चष्मा काढला तर बरं होईल जरा. रिस्पेक्टमुळे मी दिसतो. हा वरती लाव.
हे यांचे आता रील्स रील्स रील्सच चालू आहे ना?
1 2 3 स्टार्ट.
काय झालं आहे तुमचं हे?
हा आमचा आंबा. झाडावरती आंबे आता पिकतात आणि मुंबईमध्ये फेब्रुवारी महिन्यापासूनच आंबे येतात. बघा आंबे.
हे गाववाला,
हे दुसरे ॲक्च्युली हे कसं पहिलं फळ, हे दुसरं फळ, म्हणजे भाषेमध्ये समजलं ना आपल्या भाषेमध्ये.
हा गाववाला माणूस आहे.
बघ ते बघ, तो बघ केवढा मोठा आंबा आला. तो बघ खाली दिसला, तो बघ.
कुठे कुठे मला मोठा आंबा बघायचा आहे.
हा बघ, ये बघायला.
अरे जाऊ नका, काटे असं
तो तो का ए ये,
आहे चल ना पुढे भेटतील ना अजून आंबे.
आपल्या झाडाला आंबे आले.
आहेत खालती आहेत.
हा चला मग. असेच आंबे आहेत लाल वगैरे, काय फायदा मग?
लाल आहे, कैरी आहे.
म्हणजे म्हणजे
डुप्लिकेट आंबे आहेत वाटतं तुमचे.
झाले असतील तर, झाले असले
हे कैरे आहेत, मग हे कोणते आंबे आहेत?
अरे तुम्ही हे लोक
हे समर्थ, तू शाळा करत होता म्हणजे आंबे नाही आंबे नाही शाळा करत होते.
हा आता तरी भरपूर आंबे आहेत. मला हे तरी बायको बोलते तुम्ही एकदा जाऊन बघा, हे लोक आम्हाला फसवतात, आंबे आले की नाही.
तू आता हां
हे कुठून आले रे आंबे?
हे हे
हे समर्थ करवंद का नाही आली रे?
हे कंपाऊंड घेतले ते.
करवंद का नाही आली?
अरे तिकडे आता होती ना करवंदा.
काय तिकडे ती दाखवली.
नाही करवंद कुठे होती?
अरे दाखवली ना तुला आम्ही.
जाताना खातो. नाही करवंद खायला फळं बोलतो.
आयला आपल्याला काय तारेच्या पलीकडची बाग आपली आहे काय?
हा
पलीकडची का अलीकडची?
पलीकडची नाही.
इकडनं सुरुवात आहे हो ना.
अरे हे कॅक्टस जरा जास्त नाही वाढले असं वाटत नाही?
कुठून सुरुवात आहे?
हे भाई अपना भाई.
ही ही इकडून ही जागा आपली आहे काय?
हे कॅक्टस आपली जास्त नाही वाढले?
म्हणजे हे निवडून का?
हां, निवडून ग, निवडून ग, हे निवडून ग, हे याला काय म्हणतात माहिती, पण ते पण तेच प्रकार आहे.
अरे ही बाग आपली ठीक आहे, पण आंबे कुठे आहेत? हा हो ना,
फसवलंय.
हे बघ, हे बघ पोएट्रीचं बांधून ठेवले कोंबड्यांसाठी.
Poultry poultry farm.
हे बघ, आणि हे नारळाची झाडं लावले लोक.
कोंबड्यांचं बांधलंय बघ, कोंबड्या आहेत काय?
कोंबडे
नारळ कधी ना?
नारळाची
किती वर्ष आहे?
तो नाही माहित मला.
हे आताच्या पावसात 2 वर्ष होतील ना.
म्हणजे अजून हॅचिंग वाटतं.
हे त्या साईडची जागा वेगळ्याची.
कुठची नाही, ही पण.
ती ही ही तारेचं कुंपण हे आपलं आहे काय?
हा मग कोण कोण चोरू नये म्हणून ठेवलंय.
ओके, असं आहे का?
बोरिंग
नारळ काऊन चोरायला येतात?
लय खूप लय. हे आंब्याची झाडं आपली ना. हा, तेच बोललो. गायब कशी होतील बोललो. हे मग लागलेत बघ आंबे.
आहेत आंबे?
हा मग
अरे आहेत आहेत आंबे आहेत.
वेगवेगळे आहेत सर्व. हा पत्रा कोणी फोडला?
माकडांनी
एवढा मोठा पत्रा पण फोडतात.
मग
ही बाग केवढी मोठी आहे?
त्या आपण जिथून आलो होतो ना, खाली उतरलो तिथून एवढं सर्व तिथपर्यंत हे आंब्याची झाडं.
हा, मग ते भगवे आंबे कोणाचे होते?
ते दुसऱ्या मध्ये हद्द नव्हती.
ये बडी आहे. आईला कुठून कोणाची बाग चालू होते का घंटा समजत नाही.
हे काय, हे पण झाड आपलं ना बाबू सर्व ते.
सर्व.
सर्व
मग इथूनच येत होतो ना तुला काय.
अरे मग इकडून ते तू बोलला तिकडनं.
अरे त्यांचा कशाला ऐकलं तू? एवढा दुनियाभरचा वळसा घालून आणला ते.
अरे तू बोलला
ही पण झाडं आपली, ती पण झाडं आपली. बाबू आपली झाडं कोणती?
सर्व.
सर्व झाडं आपली.
तुम्ही एकदा राऊंड का नाही मारत रे तिथपर्यंत ते सर्व काजू बिजू
जिथपर्यंत तुमची नजर जाते तिथपर्यंत जागा आपली.
हा खालचा विषय काय?
सर्व.
खा.
अरे सर्व आमचंच आहे.
कोणता?
मग हे इथून का नाही तू घेऊन आला मला ते पहिले सांग.
नाही नाही, हे जुनं घर आहे का?
घर नाही ती विहीर आहे ती.
नाही ते बाकी
तुमची आहे विहीर?
नाही नाही तिकडे.
कोणते कोण?
ए ए हे हवे काय?
नाही नाही, हे जे स्ट्रक्चर आहे ना, असं हे जुनं घर होतं का?
हा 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 कोकमाचं झाड आपलं बाबा.
कोकम हवाय का?
हा, कोकमचं झाड ते ठीक आहे. आंबे कुठे गेले पण?
हे बघ ना आंबे, आता तुला काय दिसले बघ.
नाही,
ते काय ते?
हे काय आंबे आहेत?
कुठे आहेत आंबे?
काय हे काय हे काय?
अरे बघ
आईला मला तर एक आंबा नाही. हाय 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 हाय,
हे रतांबे आहे, रतांबे दिसले मला. मग आता इथे ह्यांची प्रोसेस खूप मोठी आहे. ह्याला काढा, मध्ये फोडा, त्याचं ते आतमधला काढामध्ये सुकवा, लय प्रोसेस आहे.
अरे अरे अरे,
हे बघ.
आईला रतांबे पण आहेत.
हा हे झाड आपलं. चांगले म्हणजे तुम्हाला माज आहे, सांगतो काय, तुम्ही एक राऊंड मारा, तो बघ आंबा, तो बघ एक चांगला घे तो.
तो बघ एक आंबा पडलाय,
नाही नाही,
अरे चांगले असतात हे लोक, येत नाहीत.
हा बाई, नाही खाल्ला
हा बघ चांगला आहे.
खाल्लाय तो.
खाल्ला ठीक आहे ना, ओके बरोबर आहे.
हे बघ, हे बघ इथे दोन आहेत.
हा खराब आहे, हा नको उचलू बाबू.
खराब असते.
ते रतांब्याचं झाड, रतांबे पण लागले आहे भाई.
हा बघ, अख्खा अख्खा आंबा आहे. हे ती बाई ना सुभाषनगर मधली 20 रुपये घेते एवढीशा कैरीचे, माहितीये का? हे
तुला 50 रुपये दिले.
हा बघ, हा बघ, हा हे हा बघ जँगो
नाही तसं बरोबर.
खराब आहे, मीठ टाकला त्याला.
खराब आहे तो, तूच टाकलाय. हे काय आहे जँगो आता?
आंबे खूप आले आहेत आंबे.
हे काय ते कोकम.
त्यामुळे हा पकडायचं असं हलवला
रतांबे.
होय, ते काय
गडगड सगळे खाली पडते.
बघ
लागले आहेत.
नाही ना ते
खालचं बघ झाड बघ.
ते बघ, ते बघ, ते बघ.
कष्ट आहे त्याच्या आधी थोडीशी.
तो बघ पडलाय
हे बघ ना, याला भरपूर आहे. मग ते घे, पडलेले घे जरा 2 मिनिटं घे.
ते कसं करतात माहिती आहे?
तो पुढे बघ रतांबा,
दे इथे.
तो नाही, तो लालवाला घे,
तुला आता आंबा लाल
लाल लाल.
लालवाला घे, लालवाला घे, लालवाला.
वाला चांगला वाला घे ना. हे घे, चांगला वाला घे. 2 मिनिटं घे, मी दाखवतो. पिशवी आणली असतीस तर. 2 मिनिटं थांब.
तो हिरवा नको घेऊस, फक्त लालच घे.
हिरवे नको घेऊ.
बघू जरा लालवाला
थांब. हे हे घ्या ना, हे का
पिक्का असा पाड ना झाडाचा.
धर.
पडेल.
ओय, हा बघ पडला.
हा ते आंबा मी तसाच टाकला. काठी पाहिजे होती, काठी आडवी मोठी असते ना,
हे गोड पण लागतात ना, गोड असतात ना.
मा
चांगले असतात.
अ
अरे पण आतमध्ये हे नसतात ना
किडी पण असतात ते पण बरोबर.
नाही, किडी नाही.
मुंग्या का मग पाखरं बिकर. हा बाबा डोक्यात आंबे पाडतोय बघ.
अरे नाही, आंब पडला तो,
पाडला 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 पाडला.
हा काय पडला?
आंब पडला. हा घे.
हा चांगला आहे तो, तो तो चांगला आहे.
हा हा तो डार्क आहे. हे दे चल गाववाला आहे गे.
हे बघ, हे बघ, ही पण कैरी घेऊन ठेव.
कशात घेऊ?
पिशवी घेऊन येशील पटकन जाऊन.
हातात पकड.
नाही.
इथे ठेव. आणि इथे कुठची चांगली पिशवी आहे का बघ, ती समोरची घेऊन येशील.
शी, तिकडचे काय?
हे परत घरी नको रे पाठवू त्याला, एवढा लांब परत कुठे पाठवतो?
अरे
अरे हा काय घर समोर ते बघ दिसतंय इथे. हे आपण फुकट इकडून आलं, इकडून आलं की लगेच घर येईल.
ते असं असं पकड, असं असे असं ठेव. ते असं फोड ना.
अल्ला,
चोख चोख आता चोख पद्धतशीर.
काठी पाहिजे, काठी.
मी जाऊ घेऊन येऊ काठी?
ह्याच्यात अच्छा
काठी नाही,
ए,
हे ह्याला बोलतात रतांबे पाडणे.
छातीत घुसला, छातीत घुसला, छातीत घुसला.
बघ स्वतःच्या छाती
मी घेऊन येऊ काय काठी?
आबा तो आंबा परत तुझ्या डोक्यातच पडणार आहे.
हे बघ किती चांगले. तू घेऊन जाशील ना?
हा रतांबे नेणार ना मी, तू काय पाडशील ते घेऊन जाईन मी, टेन्शन
अरे मग काठी आणू काय?
जा काठी घेऊन ये आणि पिशवी घेऊन
नको घेऊस तू.
दादा इथे तुमचं
ये जा.
तर
पहिलं घर होतं का जुनं?
जा
माझ्यासोबत मला काय उचल,
हा दादा,
एकदाच काठी आणि पिशवी घेऊन ये जा.
मला उचलणार आहे.
हा दादा, हे विनू दादा, हे तुमचं जुनं घर होतं का?
नाही उचलेल जा. हा बोल.
ए चल माझ्यासोबत कोणतरी ये.
अरे जा ना पटकन काठी आणि पिशवी घेऊन ये जा.
अरे मला उचलणार आहे की मी अर्धा त्या
जुनं घर.
हे भारी आहे रतांबा. हा बघ, हे बघ पिक्का आहे फुल.
तू खाणार असशील तर फुकट कामाशिवाय.
ह्याचा काय सीन माहिती आहे का?
हा
माहिती तो सीन माहिती आहे काय काय असतो सीन माहिती आहे काय?
हे हे सरबत बनवायचं असतं इथे.
हे ना हा जो आहे ना, हे आपलं कोकम असतं.
आतमधलं खायचं असतं ना? हा माहिती आहे, सुकवतात.
हे असतं ना, ह्याच्या आतमधलं हे ना, हे ह्यातून आपण ते मच्छीला हे लावतो ना
हा आगळ आगळ आगळ
जा लवकर जा बाबू जा.
आगळ ह्याचं आणि ह्यातमधले जे बिया असतात ना त्याचं हे बनतं काय आपलं औषध बनतं.
जा ना पटकन. ए काय करू, जाऊ का नको घरी?
कुठे? आणि मग काय करणार?
काठी घेऊन येतो पटकन, 3-4 पाडून देतो तुला.
अरे असेच पाड ना.
कैरी किती हे पण हे पिकाला वेळ लागणार हा, हे अजून हिरवेच आहेत.
होय
अरे पण असेच पाड ना.
पण नेणार कशा तुमच्या हातात पिशवी नको?
इकडे काय असेल तर बघ.
ती पिशवी आली,
कशाला एवढं लांब जातोस परत?
नको.
पिशवी घ्यायला काय?
अरे भरपूर पिशव्या इथे, पिशव्याच पिशव्या आहेत.
हे चांगले हे घे, ठेव तिथे.
अरे ह्या पिशव्याच पिशव्या आहेत एक.
मग हे पिशवी इकडची घे.
हे ना, हे सगळे जे हे आंबे हे आहेत ना, हे सगळे ह्याचे आहेत हा. कैरी आहे अजून.
अच्छा गावात रे बापरे बाबा, ते जाम आंबट आहे रे.
आंबट.
परत घरी कशाला जायचं?
ऐकलं का? हे जे आहेत ना, तू पाडत असशील ना तर ते हे पिकणारे नाही आहेत, हे कैरे आहेत.
हे लाल लालवाले पण.
कुठले लालवाले? हे नाही बोलत आहे तू रत्तांबे.
फोडलास?
तुला रत्तांबे काढून देतोय का आंबे काढून देतोय?
हे रातांबे.
रत्तांबे घेऊन तू काय करणार?
हम्म हम्म.
त्याला न्यायचं तर नेऊ दे ना घरी.
आणखी ते आंबटच लागणार किती काय झालं तरी पण. त्यात तुला काय करायचं, ते फोडायचं, त्याच्यामध्ये साखर टाकायची आणि त्याचं ठेवून द्यायचं ते, आणि मग ते कोकण सगळं वापरायचं.
ओके.
प्रोसेस आहे पण त्याला प्रोसेसला खूप असं 7-8 दिवस लागतात. म्हणजे आज टाकलं आणि लगेच संध्याकाळी भेटल्याशिवाय गोष्ट नाही ती.
आता हे नार्वेकर कुठे चालले, आता काय शोधतायत काय माहिती नाही बाबा. हे काजू शोधताय काय? आता बघू, आता एक काजू शोधायला गेलेत. आता बघूया, आता एक काजू भेटताय त्यांना का नाही भेटत, काय बघताय माहिती नाही. त्या माईला डोकं पिकवलं माझं. हा, एक सिद्धेशला दोन, सिद्धेशला एक फणस, सिद्धेशला भाजीवाला फणस, मला पिक्के दोन फणस,
आईला आईला भाजी मारू नको, आईला भाजी करणार.
हा हा काय आहे?
एक भाजीवाला फणस. कोण आहे?
पण तू घेताना थोडासा कच्चावाला घे, म्हणजे पिकेल असा घे.
अरे तो एक तर पिकलाच आहे ना, आणि दोन कसे घेऊ?
नाही नाही, पिकायला कसं माहितीये का, तो घरी जाईपर्यंत असं ओपन झाला नाही पाहिजे.
नाही नाही, त्याला नाही एवढा काय, आज जाणार आपण ना.
नाही, एवढा लगेच नाही होणार रे. हा.
नाही नाही, डिक्कीमध्ये हे असतं ना, गरम वाफ असते ना, त्या बेसवरती बोलतो त्याला.
चला, 11:30 झाले.
असं एवढा ओपन होईल असं वाटतं तुला?
होतो होतो.
बाबा, आपल्याला काय यातलं नॉलेज नाही, त्यामुळे आपण काय बोलू शकत नाही.
म्हणून तुला बोललो, आता आम्ही आणतो म्हणून सांगतो तुला.
घे पिशवी.
हा तो कसा, तो एकदमच पिकलेला आहे, म्हणजे बघितलं ना, नरम झालाय तो.
हा हा, त्याला कीड वगैरे नसते ना फणसाला काय?
त्याची सगळी फणसाला नाही,
फणसाला तीन नसते कधी.
फणसाला घेत नाही.
बाबू काहीतरी पडलं नाही.
एक लास्ट चान्स आणि मारून निघून जाऊ आपण. तर फणस काढायची मेहनत पडला का? चला मग इथूनच जाऊ.
कुठे जायचं? घरी जायचं?
हा मग चल.
फक्त एवढंच बघायला आणलेलं?
मग अजून काय, अजून तुला काय फणस काढू ना तिकडे मेहनतीने.
अरे बापरे. हा,
कैरी हवी आहे, ताजी कैरी.
हा
ताजी ताजी कैरी बोले तो.
कैरी कैरी कैरी
हा कैरी, कैरी मला पाहिजे. चल कुठे?
चल आपण वरती चढायचे ना ह्याच्याकडे, वरती चढून काढू ना.
कैरी कैरी
हा कैरी चटणी करायला.
मग वरतून काढू ना,
तिकडे आहे,
यांच्या घराच्या वर आहेत ना, दुनिया भरच्या कैऱ्या आहेत.
वरतून काढू ना.
चल ए
चल,
तिकडे नाही वाडा,
आंबा कुठे आहे सांग मला. आंबा, आंबा आणि कलम.
आंबा पिकलेच नाहीयेत रे.
ते वरती आहे.
आंबा, आंब्याचं झाड आणि कलमाचं झाड. तर आंब्याचं झाड कुठे?
आंब्याचं नाही, कलम आहे.
हे कलम आहेत.
हे कलम आहेत, हे कलम आहेत.
चल चल. हे बाबू इथूनच ना.
हा
अरे
बघा मागाशी जे धडपडला तसं धडपड
ए, मी धडपडेन.
म्हणून नाही.
त्या गावात फुल खतरो के खिलाडी चालू आहे आपलं.
11:30. मॅन वर्सेस वाईल्ड खेळतोय.
हा मग ते आजी बरोबर बोललेली, कोणत्या झाडीतून घेऊन आले.
माझं व्हाईट शर्ट आहे रे एकदम. हे जरा पण असं नाही की पूर्ण व्हाईट आहे ते माझं.
ए काय कुठे चालले?
शॉर्टकट टाकतोय, शॉर्टकट.
अरे नको तिकडे बांधा बिंदावरून चढायला लावतात काय बाबा हे काय?
आपली आहे म्हणून सांग.
ही काय सार्वजनिक बावडी आहे?
आपली आहे, आपली आपली.
त्या मायला एकदा बोलतो तुमची, एकदा बोलतो सगळ्यांची.
ही बघ, ही सार्वजनिक आहे. ही बघ, ही सार्वजनिक आहे.
बापरे बाबा, जाम खोल रे.
ही बघ, ही सार्वजनिक, ती आपली.
हां म्हणजे उलट सांगायचं काय, ती तुमची ही सार्वजनिक.
ह्या काय इथून आलो होतो आपण.
सापळ जर पडलेली असली
आता फणस काढायचे आणि काय,
म्हणून काढा आणि वरती कैद्या बिद्या काय बघायचं रे बघा.
फणस काढायचे, कैऱ्या काढायचे आणि काय. गाडीत बसेल ना एवढं, ना तर आपल्याला काकींना इकडेच ठेवावं लागेल. <laughs> हा?
कचरा ठेवूनच जायचं.
हे Vinayak Narvekar यांचे घर एक नंबर आहे यार.
सोय आहे तिथे.
रस्ता पण आहे.
कालच मारलाय.
हा ना, ते ओला आहे हा.
काय कलर
लागतो ना हाताला लागतो ओला ओला.
जँगो तूच मारलाय.
मी आलेला
चल काय, चल फणस काढ, चल ये. पॅन्ट घालतो आणि तो काढून देतो.
कपडा हवा तर हाय घे.
एका एक गोण आहे, एका गोण आहे ना, आहे ना एक गोण प्लॅस्टिकची.
हे प्लास्टिक गोण आहे.
सगळं ते गाडीत आहे मग काय.
भरपूर आहे.
आता सगळ्यात भारी माणूस चढतोय झाडावर,
झोपेच नाही.
प्रोफेशनल ना.
हे बघ, हवं इथला इथं तोडशील.
हा
हवं हवं.
हा पिका आहे काय?
हा हा चांगला आहे.
अरे अरे,
हा काटे बतेचे वसरले.
तो काय याचे पण वसारलेत.
बाबू आपला ना
हा बघा वरती आहे ना तो मोठा मोठा.
हा
माझा फोन घेऊन ये बघ, तिथे ठेवलाय.
हा हा आहे ना, पसरले आहेत ना
आणि तो फोन घेऊन ये पटकन जा.
दर दर हा काटे तसे हे होऊन
काटे.
कसं कळतं
दे.
हा हा काटे पसरले.
मग मी आता तोच हे करत होतो. पटकन फणस काढून देतो त्याला, सांगतो शूटिंग कर बाबूला
अच्छा कोणाला सांगतो कसली फर्स्ट शूटिंग कर सांगतोय?
फणसाची.
मग हे काय चालू आहे?
त्यात पण ही पटकन रीलची रे. चालू कर फोन आणि व्हिडिओ शूटिंग कर.
काय माणसं आहे बाबा बा, हे काय रील बिलच्या मागे लागले बघा बघा.
इकडे इकडे
फणस काढताना पण रील पाहिजे.
असं चालू कर, मी वरती उभाच करायची शूटिंग.
हे भाई अच्छा गावात तो फणस काहीतरी भारीतलं आहे. हे घेऊया काय त्यांच्याकडचं?
अरे नाही राहत, कॅन्सल
हा छोटा कॅमेरामॅन,
कॅन्सल.
कॅन्सल ह्याच्यावर नाही राहत, हे हलतं.
छोटा कॅमेरामॅन.
ए, व्हिडिओ बंद केला.
हा बंद केला, बंद केला तू लगेच बंद.
हा बंद केलाच ना, बरं झालं.
हा पिकलाय मग फणस, हे दोन पिकले.
हा हो ना, हा हा पिक आहे.
अरे, टेबल मध्ये छोटा असतो ना तो
हात त्याला पाटील हा ना,
हा
टेबल तो.
हा पिकलाय फणस, त्याच्या पाठचे पण दोन पिकलेत.
पण हे छोटे वाटतायत रे, नक्की का?
पण पिकलाय तो, पिकलाय तर पिकलाय
मायला नाहीतर भेंडी.
हो ते फावडा
पिकलाय.
हा हा बघ तो बघ, तो
बाजूला कर.
पावडा लांब ठेव
बघ तिकडचा एक पिकलाय, काकीने सांगितलंय.
तो ना, मग पिकलाय.
नाही तो वरचा नाही.
तू काळा काळा वाला.
काठी लाव ना, काठी लाव.
हा बाबा
तो हा घे.
कुठचं?
हा बघ, हा बघ.
हा बा, हा म्हणतो.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा तो एक आहे आणि हा बघ, हा बघ, हा या गॅप मधला हा बघ. ए, आयच्या गावात सरड आहे.
हा.
हा हा,
हा.
ये अंगावर
तो पण आहे.
हा, पिकलाय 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 पिकलाय.
चढायचा.
है ना?
सिलेंडरवर.
नाही, सिलेंडर पकडणार कोण? बाबू, पकडशील का सिलेंडर मी वरती जाईपर्यंत?
मग व्हिडिओ काढतोय ना.
नको, जाऊ दे, सिलेंडर पकड मग.
बघ, हा वरचा काळा झालाय, चॉकलेटी झालाय, चॉकलेटी.
तो कुचला.
खराब झाला तो.
सिलेंडर हल्ला
हा.
हा ना ना.
तो बघ.
हा, ए सावकाश रे बाबा.
तिकडे कुठे बघतो?
मग कुठे बघून त्या डोळ्यात बिळ्यात जायचा.
चष्मा घाल, चष्मा घाल.
हा, नको तेव्हा गॉगल घालून फिरतो ना.
हे कुठं पडला पडला काय समजत नाही.
अरे तो काय?
हा हा, तुटला तुटला, ऑलमोस्ट तुटला.
तुटला की सांगा मला.
हा, तुटला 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 रे.
हा, साडवा धर, असं धर, असं धर. हा.
खाली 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 ठेव. हा, आहे तर अंगावर.
ए, तू सोडू नको.
नाही.
हा, राहू दे.
चल गाडी.
टाकला त्यांना.
काढलाय आता.
एक झाला. आता या साईडला, नाही तर तो हे अंगावर पडेल.
हा बघ कुचला त्याच्या.
नाही नाही पडणार.
आपण कुचला.
तर खालचा छोटा ना,
नाही नाही, त्याच्या तो बघ, तो बघ. हा बघ.
अरे हा खराब झालाय.
छोटा ना, छोटा.
हा छोटा नाही आहे ते दोन
मग
हा ना,
हा.
हा हा, कुसला वाटतं तो पण.
खराब झाला तो.
शी शी.
ए जायला.
ए, तू कुठे गेलास तिकडे? <laughs>
पकड नीट. ए शी.
ए, खराब झालाय तो.
दाब त्याला, दाब असा हात
खाल्ला पण.
काढू का नको मग? हे बघ.
अंगावर जाईल.
नको नको.
मग तो कुशी आहे.
पिकलाय तो.
आपण एक खराब झाला असेल बोलतोय ना.
नाही.
शी, ए शी गळतोय.
तो चीक कोणता आहे, आता तोडला त्याचा गळतोय वाटतं.
हा.
ए, नाही निघणार आहे आपण.
पिकलाय तो.
अरे पिकलेले पण का नाही काढले मग?
कसे काढणार?
पिकलेल्या कशा काढणार?
एक काढला तर सर्व
मग
हो काय, कसे काढणार घडाचे पणस?
घडघडत जातात.
कोण काढी?
अरे पिकलेले आहे तर काढणार का नाही?
काय पिकलेले काय?
अरे हा बघ, हे पण, हा पण पिकलाय, हा बघ.
मग कसं काढणार आता?
अरे मग काढ ना.
तू सोडू नकोस.
हा काय?
असं काय नावाला पकडलाय फक्त.
आता फिरवून काढतो हा दारा समोरचा. हा हा, तो नाही, हा समोर पुढचा रे नाक.
हा हा हा.
हा,
अरे हा कुठे पिकलाय?
तो पिकेल गाडीत.
ए, एका दिवसात पिकतोय का एवढा?
गाडी काय जादू करते की काय?
काय करू सांग मग? काय ए, काढू का नको?
याचा डायलॉग भारी होता.
तू काढ.
नको नको, पिक्का नाही तर कशाला काढतोयस तू?
अरे
पिकेल काय तो नंतर 2-3 दिवसात नक्की का? नाही तर काय भाजीचा व्हायचा. काढ मग.
त्याला त्याला पण द्यायचा ना.
हा, अनिकेतला होईल द्यायला, शिव्या घालेल नाही तर आईच्या गावात.
काय तू केलाच वाट लावली.
अरे मस्तच.
हा ला. <laughs> हा, सिद्धेशचा गेला फुटला.
ए तू पकड.
ओ my God.
सिद्धेशचा कुठे होता तो?
हा नाही, माझा तो बघ तिकडे आहे आणि दुसरा तो बघ तिकडे आहे.
तुझाच होता.
मस्त.
हा पांघरेला देऊन टाक मग.
<laughs>
ये
पांघरेला देऊन
हा हा
आता खावा आता.
खाऊ आता.
पिका आहे तो.
हो.
मग पिकलाय फणस, तुला कुठचा पाहिजे तो खाऊन टाक ना तो.
खाऊ आताच खाऊ, सुके सुके खायला भेटतील.
कोणता?
तो खाऊन टाक, पिकलेला आहे तो. म्हणून तो गेला ना आतमध्ये.
तो एवढा फाटकन फुटला रे.
मग तो बघ, तो उचल तिथे ठेव.
नाही, हे पडतंय ना, चिक पडतोय तो, राहू दे.
खाऊन टाका, खाऊन टाका.
सांगा.
तो राहून दे इथे.
असंच आहे ना एक एक काढलास ना दुसरा पण जवळ.
अनिकेतला, अनिकेतला देऊया. चांगला आहे अनिकेतला, चांगल्यातला आहे फणस तो.
आई ते पण खा,
चल, मला घाण काढायला.
मस्त लागतील.
ए अरे हा काढ कोपऱ्यातला.
अरे कसा काढणार तो बाबा?
इकडे इकडे टेबल घे, उचल आता.
हे कसं उचलणार?
हे खाली खाली.
अरे त्याच्या खाली कोण असला ना
चल बाबा उतर.
काय असतं त्याच्या खाली?
कोण
गोन
हा ठेव.
आला आला, आता नीट पकड रे बाबा.
हा हा घे, टाकू नको.
बाजूला अंगावर पडेल.
ते थांबव, डोळ्यात काहीतरी गेला.
काय गेला? छोटा आहे रे बाजूला, ए सावकाश.
ते आई बघ काय गेला.
हा तुटायला आला.
ए आई बघ,
हा तुटला रे, छोटा पण तुटला. चक्का गेला.
हा राहून दे त्याला.
हम्म हम्म हम्म.
घे घे.
ए आई डोळ्यात बघ काय गेला माझ्या.
कोणाच्या? अरे देवा,
चल बस ना, चला.
ठीक आहे,
ठीक केला.
हो ठीक गेला.
ठीक नाही झालं. हे ठीक नाही गेले, काय पण नको सांगू.
चिकना गेला.
कचरा आहे.
कचरा आहे, कचरा आहे, जा डोळे धु जा.
डोळे धुजा.
झालं ना आता बस.
पाणी मारा, पाणी मारा. एक माणूस इंजर्ड झालेला आहे.
उद्देशला दे ते दोन. ठीक आहे.
कोणते दोन?
अरे हा हे दोन काय हे खा आधी.
अरे तो नाही, तो फुटला आहे. तो आता पाडवलास, तो फोडलास.
दिला असता आयशीला तो.
मग हवा हे बघ, हे दोन आणि कुठचा बोलतोस तू?
नाही ह्यातला एक
मग कुठचा नेशील? हा त्या चंदू
दे, कुठचा पण दे.
ए आई डोळ्यात काय माझ्या.
बोर्डेला तो देतो. कुठचा पाहिजे तो बघ.
हा दे.
हा देऊ ना. हा हा
ए भात खाणार ना? भात पाव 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 आणलेले ना, पावभाजी सांगितला.
हा मग पावभाजी कशाला?
मग भात बीत नको ना?
कशा
नक्की
अरे ये
1700 प्रकार करताय?
चल मग चल पटापट निघायचं 1:30 वाजता.
आणि भात
आणि हे कोणाचे आहेत?
हे एक पांघर येता आणि हे छोटे सिद्धेशला 3.
ये थांब आई, डोळ्यातला काढ.
सिद्धेशला तीन, एक पांगारेला.
हा बस झाले 4.
हां सगळं दाखवलं पाहिजे ना भाई, तुमचं घर बघायचं आहे लोकांना, आपल्या पब्लिकला समजायला नको काय काय आहे तुमच्याकडे.
बघू नये.
एक नंबर आहे पण. काय झँगो, झँगो फुल गाववाला आलाय. आपला माणूस काय करतोय खाली?
सिद्धेश काय करतोय? हे पुढे नको जा.
हाय हाय, एकटाच मेहनत घेतोय भाई.